गुरुर्ब्रह्मा गुरुविष्णू गुरुदेवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. रामकृष्ण हरी. चला ऐकूयात ज्ञानेश्वरीचं एक पान. आज आपण ऐकणार आहोत ज्ञानेश्वरीच्या दुसऱ्या अध्यायातील म्हणजे सांख्ययोग या अध्यायातील पान नंबर 68, ओवी नंबर 180 ते 190. ते तू अजूनही का न विचारिसी, काय हे चिंती तू आहासी, स्वधर्मू तो विसरलासी तरावे जेणे. तू अजून देखील खरा विचार का करत नाहीस? तुझ्या मनात कशाचे चिंतन चाललेले आहे? ज्याच्या योगाने भवसागर तरून जावे त्या स्वधर्माला तू विसरलास. या कौरवा भलते झाले अथवा तुझची काही पातले, की युगची हे बुडाले जरी येत, तरी स्वधर्मू एक आहे ते सर्वथा त्याज नोहे, मग तारिजेल काय पाहे कृपाळूपणे. या कौरवांचे भलते सलते झाले अथवा तुझ्यावर काही घोर प्रसंग आला किंवा येथे युगांत झाला तरीसुद्धा स्वधर्माचा त्याग करणे योग्य नाही. स्वधर्माला टाकून दयाळूपणा धारण केला तरी तो तुला तारून नेईल काय? अर्जुना, तुझे चित्त जरी झाले द्रवीभूत, तरी हे अनुचित संग्राम समय. अर्जुना, तुझे हृदय करुणेने विरघळलेले आहे तरी या युद्धाच्या काळात ते अनुचित आहे. अगा गोक्षीर जरी झाले तरी पथ्यासी नाही म्हणितले, ऐसे नाही विष सुदले नवज्वरी देता. अरे, गाईचे दूध दुसऱ्या आजारात अमृतासारखे हितकारक असते, परंतु नवज्वराच्या रोग्यास ते अपत्यकारक आहे. असे असताना ते दिले तर त्याचे विषच होते. जय तैसे आणि आन करिता नाशू होईल इता, म्हणून तू आता सावध होई. ज्याप्रमाणे नको त्या ठिकाणी नको ते केल्याने अहितच होते, म्हणून तू सावध हो. वायाची व्याकुळ काई आपली निजधर्मू पाही, जो आचारिता बाधू नाही कवने काळी.
तू विनाकारण व्यथित का होतोस? ज्याचे अनुसरण केले असता कोणत्याही काळात दोष उत्पन्न होत नाही, तो आपला स्वधर्म तू ध्यानात ठेव. जैसे मार्गेची चालता आपाओ नपवे सर्वता, का दीपाधारे वर्तता नाढळी जे. ज्याप्रमाणे सरळ मार्गाने चालले असता हानी होत नाही, प्रकाशाच्या सोबतीने वावरताना अडखळावे लागत नाही, तया परी पार्था स्वधर्मे राहटता सकळ काम पूर्णता सहजे होय. त्याप्रमाणे हे अर्जुना, स्वधर्माला अनुलक्षून वागले असता सर्व मनोरथांची सिद्धी अनायास होते. म्हणून या लागी पायी तुम्हा क्षत्रिया अनिक काही, संग्रामा वाचून नाही उचित जाणे. म्हणून लक्षात घे, तुम्हा क्षत्रियांना युद्धा वाचून अन्य काहीही करणे योग्य ठरणार नाही. निष्कपट होवावे उसीना घाई झुंजावे, हे असो काय सांगावे प्रत्यक्षावरी. मनामध्ये कोणाविषयी कपट न बाळगता तू समोरासमोर निकराने प्रतिवार करून लढावे. आता अधिक काय सांगावे, प्रत्यक्ष उघड गोष्टीबद्दल लांबन कशाला. ज्ञानेश्वरीचं आजचं पान इथंच संपलेलं आहे. यानंतरचं पान ऐकूयात पुढच्या भागामध्ये. रामकृष्ण हरी.